हे मोजा मांडू मुंडवा आणि तालुका मोशी सॉरी ही गोरेगाव पार्कमधील सोळा पॉईंट एकोणीस हेक्टर आर जमीन आहे ही मूळ जमीन महार आहे आणि लिगल हेर जर आत्ताचे काढले तर किमान तीनशेच्या आसपास लिगल हेर आहे म्हणजे वारसदार म्हणतो अधिकृत दोन हजार तेराच्या तेराला तेजवाणी नावाचं एक बिल्डर आहे यांनी ही जमीन अशोक आबाजी गायकवाड या कुटुंब प्रमुखाकडून जमीन क्लिअर करायसाठी त्या जमिनीचा टायटल क्लिअर करायसाठी कोर्ट कचेरीमध्ये लढाईसाठी पावर दिला होता विक्रीसाठी पावर दिलेला नव्हता या तेजवानी पेपरमध्ये गडबड करून हेराफेरी करून चुकीच्या पद्धतीनं तो पावरचा वापर केला दोन हजार तेरापासून केवळ टायटल क्लिअरसाठी दिलेल्या पावरचा वापर करत असताना संबंधित कुटुंबानी म्हणजे गायकवाडांचे ज्या पद्धतीनं लिगल हेड तयार झाले त्यामध्ये ढाले राजू हिरामन ढाले कारण याची आई मूळ कांबळे होती त्यानंतर मूळ कास्तकार गायकवाड म्हणजे हे सर्व त्या कुटुंबातून नियमितपणे वारसान हक्काप्रमाणे ती नावं आलेली आहेत याचा मूळ मालक हा महार कुटुंबातील वतन महार वतनाच्या कुटुंबातील व्यक्ती आहे मी जे नावं सांगितले या तेजवानींना संदर्भात महसूल विभागाकडे जिल्हाधिकाऱ्याकडे प्रांतकडे की हा आमच्या पावरा ऑफ चुकीचा वापर करतो आहे अशा पद्धतीनं या सगळ्या कुटुंबानी तक्रारी वारंवार दोन हजार तेरापासून केल्या अद्यापही टायटलवर नाव क्लिअर नाही तो सरकारी म्हणूनच आहे परंतु दोन हजार वीसमध्ये कारण महारवतनाच्या जमिनीच्या टायटल क्लिअरसाठी जिल्हाधिकाऱ्यांना अधिकार आहे त्यामध्ये दोन हजार वीसमध्ये जो फेरफार झाला त्यामध्ये राजू ढाले आणि गायकवाड मूळ कास्तकर यांची नावं आलेली आहेत फेरफारमध्ये आलेली आहे टायटल क्लिअर करायसाठी ज्या केंद्रीय संकडी या ही जी काही जागा दिली ते लँड एक्विजेशन न करता दिली लँड एक्विजेशनची प्रोव्हिजन जर झाली असती तर मूळ मालकाला त्याचा मोबदला दोन हजार तेराच्या लँड एक्विजेशनच्या कायद्यानुसार द्यावं लागलं असतं या एकाही मालकाला त्याचा मोबदला मिळाला नाही ही जमीन सरकारच्या नावाने का झाली तर यांनी त्या जमिनीचे जे काही टॅक्स आहेत किंवा त्याच्यावर असलेली लायबिलिटी आहे सरकारची ती न भरल्यामुळं ज्याला आपण जमिनीचा काय म्हणतो त्याला टॅक्स म्हणतो किंवा नाही मुद्रांक शुल्क नाही हो ही जमिनीचे जे काही सरकारी टॅक्स लावला जातो ते न भरल्यामुळं या जमिनी सरकारने जमा केल्या होत्या पण जिल्हाधिकाऱ्यांनी ढालेंच्या नावाने गायकवाडांच्या नावाने सातबारा तयार करण्याचे आदेश दिले फेरफार करण्याचे आदेश दिले <coughs> ही खरं म्हणजे मूळ मुद्दा असा येतो की मूळ मालकाला विश्वासात न घेता टाइटल क्लियर नसताना या तेजवानीनी पॉवर ऑफ अटर्नीच्या भरोशावर हे जे बिल्डर आहेत ज्या बिल्डरचं नाव आहे जा बिल्डर चा ना अमेडिया एंटरप्राइजेस एल एल पी तर्फे दिग्विजय अमरसेंह पाटील आणि या कंपनीमध्ये दुसरं नाव आहे पार्थ पवार भागीदार ही जमीन जर टायटलच क्लिअर नाही सातबारा जर सरकारच्या नावानं आहे किंवा त्या केंद्रीय कुठली ती कमिटी आहे त्या नावाने आहे असं आपले केंद्रीय एक कंपनी आहे किंवा ऑफिस आहे त्या नावाने जर असेल तर याची सेल लीड झाली कशी केली कशी म्हणजे मुळात प्रकरण इथून सुरुवात होतो की माझ्या नावाने सातबारा नाही ते न बघता प्रॉपर्टी क्लिअर नसताना काल जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की अजूनही सातबारावर नाव हे सरकारचंच आहे या संदर्भात यापूर्वी या, या सगळ्या मंडळींनी मंडळीकडे याच पार्क पवार आणि कंपनीचे काही जवळचे बिल्डर गेले होते त्यांनी ही जमीन मागितली होती त्यांनी सांगितलं की आमच्या नावाने जमीन होऊ द्या मग आम्ही खरेदी विक्रीचा व्यवहार काय ते करू त्यामुळं या, या सगळ्यांनी त्या तेजवानी नावाच्या बिल्डरला पकडलं शीतल तेजवानी आणि ही खरेदी विक्री करून घेतली मुळात हा व्यवहारच पहिल्यांदा रद्द होण्याची आवश्यकता आहे कारण जमिनीचा मालक सरकार आहे खरेदी विक्री होऊ शकत नाही हा चारशे वीस गुन्हा आहे पहिल्यांदा यांच्यावर चारशे वीस अंतर्गत या दोघांवरही गुन्हा दाखल झाला पाहिजे ही आमची मागणी आहे ही फसवणूक आहे सरकारच्या जमिनीची परस्पर विक्री करणं आता इथे खरं म्हणजे ईडी सीबीआय काय झोपले आहेत का ही लक्षात घेतलं पाहिजे अशा व्यवहारामध्ये त्वरित लक्ष घातलं पाहिजे हे प्रकरण इतकं मोठं आहे की यामध्ये लक्ष घालण्याची आवश्यकता आहे असं मला वाटतं आणि तीनशे कोटीच्या व्यवहारामध्ये केवळ एक की आय टी पार्कचा रिझोल्युशन ही कमी आपली ही भागीदार कंपनी एक रिझॉल्युशन पास करते आणि त्या भरोशावर मुद्रांक शुल्क माफ केला जातो हा तर पराकोठीचा अपराध आहे म्हणजे पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर हे जे लोकांनी चोवीस तासात परवानगी दिली खरं म्हणजे आय टी पार्कसाठी रिटसर त्या जमिनीवर रिझर्वेशन पाहिजेत त्या त्या, त्या अमुक कारणासाठी ते लावून घ्यायला पाहिजेत ते केलं गेलं नाही फक्त खरेदी व्यवहार झाला आणि एकाने आम्ही आय टी पार्क टाकतो म्हणून एक ठराव पास केला कंपनीनं आणि त्या भरोशावर त्याला एवढ्या मोठ्या एकवीस कोटीचा एक्झिम्शन दिला जातो माफी दिली जाते म्हणजेच यामध्ये किती मोठा गैरव्यवहार सरकारच्या माध्यमातून होतो आहे मी मुद्दाम सांगेल आणि त्यासाठी त्याला जी काही परमिशन चोवीस तासात दिली ते उद्योग संचालनालय हे सुद्धा गुन्हेगार आहेत त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणे अपेक्षित आहे अपेक्षित नाही कारवाई झालीच पाहिजे तुम्ही कुठलीही कमिटी जर आपली कुठलीही कंपनी जर ठराव पास केल्याबरोबर त्याला जर तुम्ही मुद्रांक शुल्काची माफी देत असाल तर हे कुठल्याही नियमाला धरून नाही कुठलीही फाईल नाही मी काल सांगितलं राफेलच्या स्पीडनी ही फाईल फिरली या मुवामध्ये परिसरामध्ये अशाच पद्धतीनं महारवतनाच्या जागा क्लास टूच्या जागा या ज्या वेळेस एग्रिकल्चर पर्पजसाठी दिल्या होत्या त्यांना कृषी वापरासाठी त्याचा वापर जर कमर्शियल करायचं असेल रेसिडेन्शियल करायचं असेल तर त्या जमिनीला भोगवडदार वर्ग एक केल्यानंतर करायचं प्रोव्हिजन काय आहे की ते करू नये असंच आहे आणि ते दोनच वर्ग राहील आणि ज्या ज्या वेळेस त्या जमिनी सरकारच्या जमिनी त्याचा रजिस्ट्रेशन किंवा त्याची से खरेदी विक्री होत असेल तर कमर्शियल वापरासाठी पंच्याहत्तर टक्के द प्रत्येक खरेदी विक्रीच्या वेळेस तो सरकारचा नजराना भरावा लागतो परंतु या ना या पुण्यामध्ये आत्तापर्यंत अशा प्रकारचा कुठल्याच प्रकारचा पुरा परवाना आपल्या नजराना भरला गेला नाही मी जिथे काम करतो आहे मी लोकलेखा समितीचा अध्यक्ष म्हणून असे पुण्यातील जवळपास पन्नास प्रकरणं माझ्याकडे सुनावणीसाठी आले किंवा एजीनी त्यामध्ये पॅरा काढलेला आहे की इथे मुद्रांक शुल्काची चोरी झाल्याची त्याची त्या संदर्भातली साक्ष आमच्याकडे सुरू आहे अनेक प्रकरणं त्यामधून येत आहेत इथेच शासनाचा करोडो रुपयाचा महसूल या पुण्यामध्ये बुडवलेला आहे बुडालेला आहे के लूट केली आहे चोरी केली आहे हे आता स्पष्ट झालेलं आहे या प्रकरणामध्ये शंभर टक्के हे कंपनीचे लोक हा तेजवानी मालक नसताना आज एवढ्या मोठ्या प्रॉपर्टीची ज्याचं व्हॅल्युएशन मार्केटमध्ये अठराशे कोटीच्या जवळपास आहे आत्ताचे दर पाहिले तर मार्केट दराप्रमाणे अठराशे कोटी रुपयाची मालमत्ता मालकाचा पत्ता नाही सरकारी जमीन खरेदी विक्री करून घशात घालण्याचा प्रयत्न सत्तेमधील बसलेल्या सत्ताधाऱ्यांच्या आशीर्वादामुळं आता मला देवाभाऊंना प्रश्न विचारायचा आहे की तुम्ही सत्ता टिकवण्यासाठी ते दुर्लक्ष करणार सत्तेतल्या भागीदारांना वाचवण्यासाठी दुर्लक्ष करणार आहात का की यावर कारवाई करणार आहात हा प्रश्न मी मुख्यमंत्र्यांना विचारतोय अशा पद्धतीनं पुण्यामध्ये जर यावर एक स्पेशल एक इन्व्हेस्टिगेशन टीम तयार केली ते मग ने फार काही साध्य होईल असं सा मला वाटत नाही आणि या संपूर्ण प्रकरणाची पुण्यातल्या जमिनीची माहिती घेतली तर किमान एक लाख कोटी रुपयाचा या जमिनीचा घोटाळा समोर आल्याशिवाय राहणार नाही एक लाख कोटी रुपयाचा एवढा मोठा प्रकरण एवढे मोठे प्रकरण पुण्यामध्ये केले गेले आहे घोटाळे केले गेले आहे आणि सांगतात पार्थ पवार मी घोटाळाच केला नाही अरे घोटाळा केला आहे बाबा तुझ्या तुमच्या नावाने जमीन ही जमीनच नाही सरकारी जमीन ज्या खरेदी विक्री करून दिली त्याच्या नावानी टायटलच क्लिअर नाही त्यामुळं आहे असं पार्थ पवार आता आम्ही एक दोन तीन दिवसामध्ये मी पुण्यात जाणार आहे आणि पुण्यामध्ये सर्व जमिनीची माहिती मी घेऊन मग आम्ही आमचा निर्णय घेऊ आमच्याकडे जी माहिती आली आहे आत्ताच त्यातील वारसाची या संदर्भात काही लोक मला भेटून भेटलेले आहेत मी त्यांनाही पुढे आणणार आहे पण आज नाही आणत मला यातले काल काही लोक तिकडे पोहोचले होते ही फरा ही हेराफेरी जी झाली ही बनवाबनवी झाली हा काही चुकीचा आणि बोगसपणा झाला हा स्कॅम मोठा आहे ज्याचा शीतल तेजवानीचा संबंधच नाही फक्त पावरचा संबंध आहे आणि ती जागा मुळात टायटल क्लिअर नाही सरकारी जागा आहे आणि टॅक्स चोरी करताय स्टॅम्प ड्युटी चोरी करताय हा तीनशे कोटीचा व्यवहार कोणाच्या नावाने झाला ट्रान्सफर पैसे तीनशे कोटी चे ट्रान्सफर झाले का की कागदावरच आहेत हे अनेक प्रश्न त्या ठिकाणी येणार आहेत त्याची सगळी माहिती आम्ही घेतो हो। आहोत आणि मग पुन्हा पुण्यामध्ये गेल्यानंतर त्यावर सविस्तर आम्ही बोलणार आहोत आज एकवीस कोटी रुपये स्टॅम्प चोरी करताय दुसरीकडे उपमुख्यमंत्री वित्त मंत्री सांगतात की तिजोरीत खडखडाट आहे शेतकऱ्यांची कर्जमाफी हा काही पर्याय आहे का हे वारंवार मागतात आज केले तर पुन्हा उद्या तयार होतात म्हणजे तुम्हाला एकवीस कोटी रुपये चोरीसाठी टॅक्स आपल्या स्टॅम्प ड्युटी बुडवलेस बोलवण्यासाठी तुम्हाला काही वाटत नाही माझं स्पष्ट मत आहे की केवळ पुण्यात हे घोटाळे शोधले तर शेतकऱ्यांची कर्जमाफी होईलच पण त्याबरोबर शेतकऱ्यांना हेक्टरी एक लाख रुपयाची मदत सुद्धा करता येईल भाऊ महाराष्ट्रातलं शेतकरी संकटात असताना कृषी मंत्र्यांचा भवनचा बंगला रिपेअरसाठी एक कोटी नऊ लाख रुपयाचा खर्च आहे नितीन राऊत यांनी या सगळ्या भ्रष्टाचाराची एसआयटी चौकशी मार्फत चौकशी करण्याची मागणी केलेली आहे तुमचं काय माग एकीकडे तिजोरीत खडखडाट म्हणून सांगायचं दुसरीकडे शक्तीपीठ बांधायचं तिसरीकडे मंत्र्यांचे बंगले सुसज्ज करायचे आणि शेतकऱ्यांच्या सांगायचं बत्तीस हजार कोटी दिले अरे किती खोट बोलताय तुम्ही सरकार म्हणून तुमच्या तोंडात किडे पडतील किडे एवढं सरकारची फसवणूक तुम्ही करताय पुढे आज बत्तीस हजार कोटी मी काल माहिती घेतली चंद्रपुरामध्ये ज्या शेतकऱ्यांना मदत मिळाली दिली गेली दोन हजार रुपयाची एक हजार रुपयाची तीनशे रुपयाची मदत आहे ते मी घेणार आहे पुढे आज हा विषय मला इथे काढायचा नाही उद्याला मी तो विषय आणणार आहे आणि तुम्ही मनरेगाचे पैसे त्याच्यात धरले बत्तीस हजार कोटीमध्ये जवळपास बारा हजार कोटी मनरेगाचे केंद्राचे पैसे दीर्घकालीन तुम्ही मला सांगा की जूनमध्ये जर कर्जमाफी होत असेल तर शेतकऱ्यांच्या बोकानेवर जे काही कर्ज आहे आणि कर्जाचं पुनर्गठन जुनं आणि नवं कर्ज हे मार्चमध्ये होत असतं फायनान्शियल इयरमध्ये त्या संदर्भात सरकारची भूमिका काय आहे हे कर्ज नव्यानं त्या शेतकऱ्यांना मिळणार नाही आणि नव्यानं घेतलेलं कर्ज ते सुद्धा माफ होणार आहे का हे सगळी जे काही फसवणूक का आहे शेतकऱ्यांची हे आता उघड झालेली आहे त्यामुळे मंत्र्यांचे बंगले सुसज्ज करायला तेही चार दिवसासाठी मंत्री येतो आठ दिवसासाठी येतो अधिवेशन किती दिवसासाठी चालतो आठ दहा दिवसासाठी जर मंत्री इकडे येत असेल मंत्रा विधान अधिवेशनासाठी तर एक त्यांना हॉटेलमध्ये ना व्यवस्था करा झोपायची जर सोयच करायची आहे तर इथल्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये करा पण मंत्र्यांच्या बंगल्यावर उधळपट्टी करणं म्हणजेच शेतकऱ्यांचा पदोपदी आव्हान करणं आहे असा त्याचा अर्थ होतो हे केवळ शेतकऱ्यांसाठी बोल घेवळेपणा करतात पण शेतकऱ्यांच्या पाठीभाग उभं राहण्याची यांची मानसिकता नाही हे आता स्पष्ट झालेलं आहे खरेदी करायचा एखाद्याने पॉवर ऑफ अटॉर्नी केली आणि त्याच्याकडून जमिनी खरेदी केली कारण मूळ मालक आता या आत्तापासून वंचित आहे ही जमीन तेथील महारवतनाच्या मालकीच्या वारसदारांच्या नावाने करून देण्याची आवश्यकता आहे त्यांची मागणी आहे त्याच्या संदर्भात फेरफार झाले आहेत पण टायटल क्लिअर झाले नाहीत फेरफारचे आदेश झाले दोन हजार वीसला जिल्हाधिकाऱ्यांनी हे ढालेच्या नावाने राजू ढालेच्या नावाने दोन हजार फेरफार सुरू झाला फेरफारचे आर्डर झालेत पण टायटल क्लिअर झालं नाही म्हणजे मूळ मालक जे आहेत ते तीनशे पूर्ण वारसाने आलेले यांच्या नावाने ती जमीन केली गेली पाहिजे हे मूळ मालक आहेत कारण लँड एक्विजिशनमध्ये नियमबाह्य पद्धतीनं महारवतनाच्या जमिनी केल्या गेल्या आहेत आणि त्या जमिनीचा वापर कुठलेच केले गेलेला नाही ना अजूनही पन्नास वर्षापासून ती जमीन तशीच आहे या सगळ्या घोटाळेबाजावर त्वरित गुन्हे दाखल झाले पाहिजेत फेरफारचा आदेश आपला सेल्युट जी झाली विक्रीकृत झालं जे साठेखत म्हणतात तिकडे पुण्यात ते रद्द झालं पाहिजे आणि मूळ मालकांना ती जमीन महारवतनाची जमीन त्या मूळ महार वतन जे काही आपले समाज आहे त्या लोकांच्या नावाने ती जमीन केली गेली पाहिजे आणि हे तातडीनं करावी अशी आमची मागणी आहे